देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
नाही तरी गेला जन्म वाया.
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
हो, जगद्गुरु तुकोबारायांना काही लोकांनी विचारणा केली, म्हटले महाराज शास्त्रामध्ये वेदांतामध्ये देवाचं निर्गुण स्वरूप सांगितलेलं आहे, मग भक्ती करायची कोणाची? रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तुची रघुराया, मै गुलाम मै गुलाम मै गुलाम तेरा. जगद्गुरु तुकोबाराय म्हटले वेदामध्ये शास्त्रामध्ये भगवंताचं निर्गुण स्वरूप आहे, बरोबर आहे, परंतु आता ती आज्ञा राहिली नाही. मग आता स्वतः भगवंत विटेवरती उभे राहिलेले आहेत. अभंगाचं पहिलं चरण.
गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी,
गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी,
हा गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी,
गुणाला विटेवरी, गुणाला पितांबर विटेवरी,
पितांबरधारी सुंदर जो, पितांबरधारी सुंदर जो, डोळे कान तये ठाई, डोळे कान ज्याच्या ठाई,
पितांबरधारी जो पितांबरधारी सुंदर जो, डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई, त्याचे ठाई.
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज सांगतायत गुणाला विटेवरी. जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द जरी छोटे असले, बिंब तरी बचकेची एवढे, परी प्रकाशात त्रैलोक्य थोकडे. शब्दाची व्याप्ती तेने पाडे मानू नये. महाराजांचे शब्द जरी छोटे दिसत असले, अर्थ मात्र गहने. गुणा याचा अर्थ भगवंताच्या ठिकाणी अनेक गुण आहे, मुख्य 6 गुण आहेत. ज्ञानोबाराय वर्णन करतात. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ. माऊली म्हणतात भगवंताच्या ठिकाणी 6 गुण आहे. हे 6 गुण भगवंताने आपल्या भक्तांच्या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते भक्त आपल्या जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत. यश हा गुण भगवंताने त्या ठिकाणी मारुती रायांना दिलेला आहे. यश हे थोरविला मारुती. हो, रावणाच्या लंकेमध्ये मुंगी जाऊ शकत नाही, हनुमंतरायांनी प्रवेश करून सीता मातेचा शोध करून आले. हो, याला यश म्हणतात. ऐका यश श्री बिभीषण राजाला दिली. हो, बिभीषण शरण आयो कियो लंकादान. ऐका यश श्री औदार्य. हो, औदार्य म्हणजे उदारता. औदार्य हा गुण कर्णाच्या ठिकाणी दिला, म्हणून तर कर्णाचं नाव देव सुद्धा वर्णन करत होते सज्जन. हो हो, कर्णाने मृत्यू स्वीकारला, औदार्य सोडलं नाही. ऐका यश श्री औदार्य ज्ञान उद्धवाला दिलं. उद्धवाला सांगितलं, मला जर तुला माझं दर्शन तुला करायचं असेल तर श्रीमद भागवत रूपी ग्रंथाचं वाचन कर, चिंतन कर, माझी प्रतिमा त्यामध्ये ठेवलेली. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य. वैराग्य हा गुण सज्जन हो शुकाचार्य महाराजांना दिलेला आहे. हो. नाना रंभेचे नेह रूपे शुकी नुटी जे चिकंदर्पे. वैराग्याच्या गोष्टी करणं वेगळं. कोणी म्हणत असेल महाराज मी चहा घेत नाही, याचं कारण त्याला शुगर आहे. कोणी म्हणत असेल महाराज मी फुटाणे खात नाही, याचं कारण त्याच्या मुखात दात नसले पाहिजे. वैराग्याच्या गप्पा करणं वेगळं आणि अंगाभूत वैराग्य असणं वेगळं. ते शुकाचार्य महाराजांना दिलेलं होतं महाराज. हो, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य. शेवटचा ऐश्वर्य गुण हा भगवंताने अर्जुनाला दिलेला होता महाराज. आणि म्हणून अर्जुनाचं ऐश्वर्य असं होतं की अर्जुनाला कोणीही पाहिलं तरी आपलंच करावं असं वाटत असायचं महाराज, लक्षात घ्या. हो. आणि असं अर्जुनाला ऐश्वर्य दिलं असताना भगवंत अर्जुनाचा आराध्य दैवत आहे असं नाही, तर भगवंत अर्जुनाचे गुरु सुद्धा आहेत. गुरु वेगळे आणि सद्गुरू वेगळे. शाळेमध्ये जे निर्वाहाचं शिक्षण देतात त्यांना गुरु म्हणतात. शाळेमध्ये विद्यार्थी शिक्षण घेत होते. जिल्हा परिषदमधून साहेब आले. साहेबांनी विचारलं, तुम्हाला अध्यात्माचे काही पाठ शिकवले का? विद्यार्थ्यांनी सांगितलं हो. काही प्रश्न विचारू का? म्हटले हो. म्हटले सांगा, रावणाची लंका कोणी जाळली? एका विद्यार्थ्याला सांगितलं, म्हणले गणेश तू सांग रावणाची लंका कोणी जाळली? तो म्हणला साहेब मी कालच शाळेत आलो, मला नाही सांगता येणार. दुसऱ्या विद्यार्थ्याला विचारलं, म्हणले गणेश तू सांग रावणाची लंका कोणी जाळली? तो म्हणला साहेब शपथ घेऊन सांगतो मी नाही जाळली.
शिक्षक शिकवणारे म्हटलं जाऊ द्या ना हो साहेब, गावामध्ये नुकत्याच दोन पार्ट्या पडल्या, नेमके ह्या पार्टीने जाळली की त्या पार्टीने जाळली हे मलाही माहिती नाही म्हटले. गुरु वेगळे आणि श्री गुरु वेगळे. जन्म मरणातून तारण्याची जे विद्या देतात त्यांना श्री गुरु म्हणत असतात सज्जन हो. आणि असे श्री गुरु अर्जुनाचे भगवान श्रीकृष्ण होते. म्हणून असा षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवान परमात्मा विटेवरती आलेला आहे. त्याने पितांबर धारण केल्यामुळे त्याचं स्वरूप अत्यंत सुंदर आहे. तुळशी हार गळा कासे पितांबर,
हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर हेच ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
हो, शरीराला कारण सुख दुःख आहे, सुख दुःखाला कारण रागद्वेष आहे, रागद्वेषाला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान आहे, अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला भेदज्ञान आहे आणि भेदज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान आहे.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
असा परमात्मा विटेवरती आलेला आहे. चिकित्सक मंडळी म्हटले त्याची भक्ती करायची म्हणजे काय करायची महाराज? त्याचं उत्तर महाराज अभंगाच्या द्वितीय क्रमांकात देत आहेत.
डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई,
डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई,
डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई,
डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई,
जेठाई डोळे
मन पायी राहू देना, मन पायी राहू दे,
राहो दे
मन पायी राहू दे, मन पायी राहू दे,
मन पायी डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई,
डोळे कान त्याचे ठाई, डोळे कान त्याचे ठाई,
डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई.
त्याचे ठाई.
अभंगाच्या तृतीय क्रमांकामध्ये महाराज सांगतात, डोळे कान त्याचे ठाई मन पाये राव हे. महाराज म्हणतात भक्ती करायची म्हणजे काय करायचं? डोळ्यांनी त्याचं रूप पाहायचं, कानांनी त्याची कीर्ती ऐकायची. तुम्ही घ्या रे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. म्हणते महाराज कीर्तनामध्ये बसल्यानंतर आम्ही भगवंताची कीर्ती ऐकू शकतो, सकाळी भगवंताच्या पूजेला बसल्यानंतर देवाचं चिंतन करू शकतो, पण हे अखंड कसं शक्य आहे? तेव्हा महाराजांनी सांगितलं, बाबा तुझी दृष्टी ज्या ज्या पदार्थाकडे जाईल त्या पदार्थाच्या दृश्याकडे पाहता त्या पदार्थाचं अधिष्ठान असणाऱ्या परमात्म्याची कल्पना त्या ठिकाणची करायची. म्हटले अशा पद्धतीने जर कल्पना केली तर तुझं मन सुद्धा भगवंताच्या चरणावरती स्थिर होईल. मन पायी राहो हे, कारण हे मन फार चंचल आहे. अर्जुन सुद्धा गीतेमध्ये सांगत असतो, चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्य अहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. हो, तुकोबाराय सुद्धा म्हणतात, काय काय करतो या मना परिनायके नारायणा. हो, मग अशी भक्ती केल्यानंतर त्याचं फल काय जीवनामध्ये प्राप्त होणार, ते फल महाराज अभंगाच्या तृतीय चरणामध्ये सांगतात.
निवारोनी जाय माया, निवारोनी जाय माया, निवारोनी जाय माया,
अरे बोल.
निवारोनी जाय माया.
हा,
निवारोनी जाय माया, निवारोनी जाय माया, निवारोनी जाय माया, निवारोनी जाय माया.
ऐसी छाया जयाची, ऐसी छाया जयाची, ऐसी छाया जयाची, ऐसी छाया जयाची.
हल्ला
हो डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याचे ठाई, डोळे कान ज्याच्या ठाई, डोळे कान ज्याच्या ठाई.
आई डोळे कानाच्या ठाई,
हा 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 हा,
डोळे कानाच्या ठाई, डोळे कानाच्या ठाई,
अरे बोल.
डोळे कानाच्या ठाई.
अभंगाच्या तृतीय चरणामध्ये महाराज सांगतात, अशा प्रकारे जर भक्ती केली तर जीवनामध्ये काय होणार? निवारोनी जाय माया ऐसे छाया जयाची. हो, जीवनामध्ये जे दुःख आहे, मज लागे दुःख व्हावे ऐसे कोणी भावे न जीवे. दुःख कुणाला आवडतं? हो, दुःख कुणालाच आवडत नाही महाराज. मग अशा प्रकारचं दुःख जीवनामध्ये नाहीसं करावं असं वाटत असेल तर डोळे कान त्याचे ठाई मन पायी राहो. हे शास्त्रामध्ये दुःखाचे प्रकार सांगितले. दुःखाला कारण शरीर आहे, शरीराला कारण सुख दुःख आहे, सुखदुःखाला कारण रागद्वेष आहे, रागद्वेषाला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान आहे, अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला भेदज्ञान आहे आणि भेदज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान आहे. जोपर्यंत हे अज्ञान निवृत्त होत नाही तोपर्यंत मनुष्याच्या जीवनामध्ये सुख प्राप्त होत नाही. ज्ञानदेव तू कैवल्यम इति शास्त्रेषु डिंडिमः. ज्ञानाशिवाय मोक्ष नाही, ज्ञानाशिवाय सुख नाही. म्हणून असं सुख तुम्हाला जर जीवनामध्ये प्राप्त करायचं असेल तर डोळे कान त्याचे ठाई मन पायी राहो.